नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news. निवडणुका म्हणजे बाजार नव्हे. विकसनशील व संस्कारपूर्ण गाव ही विट्याची ख्याती आपोआप झाली नाही. त्यासाठी अखंड अहोरात्र आम्ही प्रयत्नशील आहोत. विटामध्ये दिसणारे उंचच्या उंच प्रशासकीय इमारती, रस्ते, गटारी, सुसज्ज नगरपालिका शाळा, VITA शहर स्वच्छतेमध्ये देशपातळीवरील पुरस्कार ही विट्याची विकसनशीलतेकडे वाटचाल आहे. विट्याच्या जनतेने निवडणुकांकडे सहृदयतेने घ्यावे, त्याकडे बाजार म्हणून पाहू नये, असे प्रतिपादन सदाशिवभाऊ पाटील यांनी केले. ते नेहरू नगर, कदमवाडा, भाजी मंडई, कदमवस्ती, ज्योतिबानगर येथील बैठकीत बोलत होते. विकासाची दूरदृष्टी ठेवून आम्ही काम करत गेल्याने विकास कामाचा डोंगर उभा करता आला. VITA नगर परिषद विटाची उभी इमारत, छत्रपती शिवाजी महाराज चौकातील शॉपिंग सेंटर इमारत, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांचा पुतळा, क्रांतिसिंह नाना पाटील यांचा पुतळा, लोकनेते हनुमंतराव पाटील यांचा शाळा नंबर दोन मधील पुतळा, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा छत्रपती शिवाजी महाराज चौकातील पुतळा, रस्ता रुंदीकरण मोहीम व दुभाजक रस्ते, यशवंतनगरची पाण्याची टाकी, येरळा पाणी योजना, कृष्णा पाणी पुरवठा योजना, चारी दिशांना पाणी पुरवठा करणाऱ्या पाण्याच्या टाक्या, खानापूर रोडवरील चौकोनी पाण्याची विहीर, सुसज्ज तहसील कार्यालय इमारत, एकाच ठिकाणी बत्तीस विविध कार्यालय, सुसज्ज कोर्टाची इमारत, सुसज्ज VITA पोलीस स्टेशन व पोलीस कर्मचारी यांच्या राहण्यासाठीच्या इमारती, सुसज्ज प्रांत ऑफिस इमारत, सुसज्ज मोजणी ऑफिस इमारत, नवी मंडईची इमारत व तेथील शॉपिंग सेंटरची इमारत, तालुका क्रीडा संकुल व पोहण्याचा तलाव, चारी दिशांना स्वागत कमानी, नगर परिषद शिक्षण मंडळ स्थापना व प्राथमिक शाळा आर सी सी बांधकाम, मल्हारनगर येथे भव्य पाण्याची साठवण टाकी, आदर्श शिक्षण संस्थांतर्गत शैक्षणिक शाखा, primary English medium, Adarsh English medium school, Adarsh high school Bhawaninagar Vita, Adarsh engineering college, Adarsh nursing college, Adarsh D pharmacy college, Adarsh B pharmacy college, Adarsh junior college, Adarsh college Vita, Adarsh Ayurvedic hospital Vita, मुलांना राहण्यासाठी सुसज्ज हॉस्टेल, याशिवाय शैक्षणिक संस्था, शासकीय मूकबधीर शाळा, शासकीय गरीब मुलांच्या शिक्षणासाठी रहिवासी शाळा, Vita urban cooperative society limited Vita, Janata urban cooperative bank Vita, Vita कार्यकारी सर्व सोसायटी, सदाशिवराव पाटील सर्व सेवा सोसायटी लिमिटेड VITA, जनता बाजार. धार्मिक कार्यामध्ये श्री भैरवनाथ मंदिराचा जीर्णोद्धार, खानापूर रोडवरील श्री खरसुंडी सिद्धनाथ मंदिराचा जीर्णोद्धार या कामांना न्याय देता आला. या कार्यक्रमाला प्रताप सुतार, संपत जाधव, शरद गायकवाड, श्रीकांत कदम, रवी कदम, हनुमंत सपकाळ, सुखदेव पाटील, अंकुश कदम, गणेश कदम, सागर कदम, ओंकार कदम, दुर्योधन कदम, नरेंद्र कदम, चंद्रकांत कदम, अमोल कदम, विश्वास कदम, अर्जुन कदम, दिलीप कदम आदी मान्यवर व कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते. Bureau report, seven star news.